पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा शैक्षणिक संकुलात शालेय जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धेला प्रारंभ झालाय. या स्पर्धेमध्ये पुणे ग्रामीण भागातील जवळपास 80 शाळांनी तसेच 1480 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवलाय. ही स्पर्धा एक आठवडाभर चालणार असून या स्पर्धेचे उद्घाटन दलित कोब्रा संघटनेचे अध्यक्ष विवेक चव्हाणभाई यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude तसेच क्रीडा व युवक संचालनालय महाराष्ट्र राज्याचे माजी उपसंचालक जनक टेकाळे सर उपस्थित होते. यावेळी स्पर्धा प्रमुख पंच फारुख शेख सर यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी शाळेचे क्रीडा विभाग प्रमुख तानाजी पाटील, सोमनाथ जाधव, तुषार कोरडे, युवराज राठोड, चिन्मय सावंत, राहुल हरगडे, प्रीती मॅडम, मोनिका मॅडम व सर्व क्रीडा शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे प्रशासन अधिकारी पांडुरंग जगताप यांनी केले. यावेळी netaji subhashchandra bose सैनिकी शाळेचे प्राचार्य Amar Kshirsagar, Lokseva English medium school and junior कॉलेजचे प्राचार्य पी शॉपीमोन तसेच विविध शाळेतील क्रीडा शिक्षक उपस्थित होते.